आंबेगाव तालुक्यातील सर्वार्थाने प्रगतशील गाव म्हणून ओळख असणाऱ्या पारगाव शिंगवे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पायी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी ज्ञानेश्वर प्रासादिक भजनी मंडळाने या दिंडीला भजनाची साथ दिली. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत सहभागी झालेले विद्यार्थी उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात संपूर्ण पारगाव नगरी भक्तिरसात चिंब न्हावून गेली होती. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेपासून टाळ मृदुंगाच्या गजरात सुरू झालेल्या दिंडीने गाव प्रदक्षिणा पूर्ण केली. आंबेगाव तालुक्यातील पारगाव शिंगवे हे गाव धार्मिक परंपरामुळे संपूर्ण राज्यात ओळखले जाते. घोड नदीच्या तीरावरती वसलेले पारगाव सर्वार्थाने प्रगतशील गाव म्हणून ओळखले जाते. अध्यात्माच्या जोडीला विज्ञानाची साथ मिळते आहे, ज्यामुळे गावाचा सर्वार्थाने विकास झालेला आहे. याप्रसंगी पारगावच्या लोकनियुक्त सरपंच श्वेता किरण ढोबळे, ग्रामपंचायत सदस्य किरण ढोबळे, शालेय व्यवस्थापन समितीचे तज्ज्ञ संचालक शिवाजी लोखंडे सर, माजी अध्यक्ष बजरंग देवडे, सदस्य शंकर देवडे, उपाध्यक्ष सचिन दातखिळे, सामाजिक कार्यकर्ते भागचंद पोंदे, चंद्रकांत लोखंडे, साईनाथ गायकवाड, किशोर आसवारे, सुनील चांगण, ग्रामपंचायत सदस्य व सर्व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. या संपूर्ण वारीचे नियोजन शाळेचे मुख्याध्यापक लबडे सर व त्यांचे सर्व सहकारी शिक्षक यांनी केले होते. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.